हे बघा, आम्ही आता हॉस्पिटलला चाललो आहोत. आता आम्ही अहिल्यानगर मॅक्स केअर हॉस्पिटल जवळ पोहोचलो. गेटपाशी गेलो. वॉचमॅन मामाने आम्हाला आत सोडली आमची गाडी. आता आम्ही तिथे जाऊन पोहोचलो. मी खाली उतरले. मावशी मामाला आवाज दिला. त्यांना व्हीलचेअरवर बसता येत नाही. मग मावशी ट्रेचर घेऊन आल्या आणि आता आम्ही दोन मावशी, मी, हे मावशीने ट्रेचर आणले. आता आम्ही त्यांना दोन मावशी, मामा, मी, आम्ही सर्वांनी मिळून ट्रेचरवर घेतले आणि आम्ही कॅज्युलिटीमधून डायरेक्ट ओ पी डीमध्ये गेलो. काल गर्दी खूप असल्यामुळे त्यांना बेडवर काय जागा भेटली नाही, तर दिवसभर ट्रेचरवरच ठेवावं लागलं. त्यांना खूप भूक लागली.